ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेचे सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गुहागर तालुक्यातील कोंढर काळसूर गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका गुहागर या पक्षाचे सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी यांचा वाढदिवस शृंगारतळी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या संपर्क कार्यालयात मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर यांच्यासह मनसेच्या पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ देऊन समीर जोयशी यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या व महाराष्ट्र सैनिक यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मनसेचे विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष प्रथमेश रायकर, तालुका सचिव प्रशांत साटले, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर आदींनी मौलिक मार्गदर्शन करून समीर जोयशी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, तालुका सचिव प्रशांत साटले, गुहागर शहराध्यक्ष अभिजित रायकर, सांस्कृतिक विभागाध्यक्ष राहुल जाधव, जितेंद्र साळवी, दत्तात्रय गिजे, विजय शिंदे, कौंढर काळसूरचे शाखाध्यक्ष सुनील मुकनाक, पाटपन्हाळेचे शाखाध्यक्ष सुयोग कुंभेटे, निलेश गमरे आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभागाध्यक्ष राहुल जाधव यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.